किती त्रास करून घेणार रे स्वतःला? उगाच मनाला दुसऱ्याने बोललेल्या गोष्टी प्रचंड लावून घेत असतोस आणि मग नकळत त्याच विचारात अडकून पडतोस, हो ना? आता या विचार संकटातून तुझी सुटका करतो बघ. एक गोष्ट ऐक. एकदा एक गरीब कर्णबधीर मुलगा एके दिवशी अचानक त्याच्या मेहनतींच्या पैशांनी चैन म्हणून फार सुंदर कोरे करकरीत कपडे घालून रस्त्यातून जात होता. आजूबाजूचे सगळे त्याच्याकडे पाहत होते आणि त्याच्याबद्दल वाच्यता करत होते. त्या मुलाला वाटले आपण कदाचित छान दिसतोय म्हणून लोक वाहवा करत आहेत, आणि म्हणून तो मात्र चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवून त्याच भ्रमात पुढे चालला होता. पण खरं तर लोक त्याच्या तोंडावर बोलत होती, अरे याच्याकडे कुठून पैसे आले, कुठेतरी चोरी केली असणार याने, अशी अनेक दूषणं त्याला लावत होते. पण त्या मुलाचं सुदैव होतं, कारण त्याला ऐकूच येत नव्हतं आणि त्यामुळे तो निव्वळ स्वतःच्या सकारात्मक आणि साफ विचाराने तसाच पुढे जात होता. आता यातून तुला काय कळले? अरे तुला ऐकू येत असले हे तुझे भाग्य जरी असले ना, तरी या लोकांसाठी, या समाजासाठी तू थोडा कर्णबधीर हो. कारण त्यांच्या बोलण्याने सूर्य पश्चिमेला उगवणार आहे का? नाही ना. याचा अर्थ तू जर योग्य कार्य करत असशील, तुझ्या कामात जर प्रामाणिक असशील आणि कोणी तुला त्याबद्दल कितीही दूषणं जरी लावली ना, तरी त्यांच्यासाठी कर्णबधीर हो, कारण त्यांच्या बोलण्याने गोष्टी बदलणार नाहीत. त्यामुळे स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. त्यांना काय वाटतं याचा विचार न करता तू सन्मार्गावर मार्गक्रमण करत राहा, त्याने तुलाच त्रास होणार नाही. आणि हा असा का बोलला, ती तशी का बोलली याचा फार विचार करत बसू नकोस. प्रत्येकाचा स्वभाव हे त्यामागचं उत्तर आहे आणि हा स्वभाव तो मात्र कधी बदलायला जाऊ नकोस. फक्त स्वतःत योग्य बदल कर. आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.